मोठा जनसमूह रमाई दुसरी काढली होती, पण तुमच्याकडे बघून मला असं वाटलं, कारण मी रमाई इथून गात नाही, बिंबीच्या डेटापासून रमाई गाते आणि इथं ऐकणारा सम दिसला मला, म्हणून मी दुसरी रमाई सादर करत आहे. लक्ष असू द्या. सुंदरशी रमाई सादर करत आहे, कारण सव्वीस मे एकोणीसशे पस्तीस ला माता रमाईचे निधन झाले. त्यावेळेस तारखा लिहून ठेवा, मोबाईल मध्ये रेकॉर्ड करा, तुमच्या कामात येते. सव्वीस मे एकोणीसशे पस्तीस ला माता रमाईचे निधन झाले. त्यावेळेस बाबासाहेबांचं वय होतं चौवेचाळीस वर्षे एक महिना तेरा दिवस. आणि रमाईच्या मृत्यूनंतर बाबासाहेब बगैर पत्नीचे राहिले तेरा वर्षे एक महिना बारा दिवस. आणि त्यानंतर पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये माई साहेबांसोबत बाबासाहेबांचे दुसरे लग्न. त्यांचा संसार चालला सात वर्ष तीन महिने बारा दिवस. आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दीक्षा दिली. आणि त्यानंतर एक महिना सतरा दिवस जिवंत राहिले आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांचं परिनिर्वाण झालं. तारखा हे लिहून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात राहतील. कारण बाबा रमाईजी खूप तब्येत खराब होते, कारण त्यांना क्षय रोगानं पछाडलेलं असते, टीबी झालेली असते माता रमाईला. आणि डॉक्टर सांगतात की आता यांची किटाणू पूर्ण शरीरामध्ये पसरले, यांना काही इलाज नाही. आणि बाबासाहेब विदेशात असताना अचानक रमाईची तब्येत खराब होते. बाबाचे मित्र बाबांना तार करतात आणि लगेच बाबासाहेब आपल्या मायदेशी परत येतात. जसे परत येतात तसेच माता रमाई खाट्यावर पडलेली दिसते. जशी पडलेली दिसते तसेच बाबासाहेब धावत येतात, रमाईचं डोकं आपल्या मांडीवर घेतात आणि तिला कुरवाडीत म्हणतात, रामू अगं रामजी बाबा गेले, पूर्ण घराचा भार तू सायला, आज जर तू मला सोडून गेली तर हा भिवा पोरका होईल ग रामू, हा भिवा पोरका होईल. रामू मला सोडून जाऊ नको, रामू मला सोडून जाऊ नको. तेव्हा बाबासाहेब म्हणतात का शेवटच्या क्षणाला मी माझ्या बाबाला भेटू ना शकलो, रामू तुझ्या जीवनाचे सुख कधी तुला मी देऊ ना शकलो, अगं धडपडलो माझ्या या लाचार समाजासाठी रात्र दिवस हर्षल, पण मी माझ्या बाळाला दोन पैशाचं कफन देऊ नाही शकलो, दोन पैशाचं कफन देऊ नाही शकलो.
बाबासाहेब रमाईचं डोकं आपल्या मांडीवर घेतात आणि बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी येते की रामू मला सोडून जाऊ नको ग. बाबासाहेबांच्या डोळ्यावरले अश्रू तिच्या चेहऱ्यावर पडतात. जसे चेहऱ्यावर पडतात तशी रमाई वर पाहते, पाहते तर साहेब रडत आहेत. तेव्हा माता रमाई म्हणते की देख सकती हूँ मैं कुछ भी होते हुए, देख सकती हूँ मैं अपनी जान जाते हुए, देख सकती हूँ मैं कुछ भी होते हुए, देख सकती हूँ मैं अपनी जान जाते हुए, जीते जी अगर मैं नहीं देख सकती दीदी तो मेरे साहब को रोते हुए, मेरे साहब को रोते हुए,
मेरे साहब को रोते हुए.
कॅप्टन कॅप्टन पृथ्वीराज मेश्राम यांच्याकडून मला पाचशे रुपयाची भेट आली. तेव्हा बाबासाहेबांना रमाई म्हणते की साहेब मला पाणी पाजा, मला जाऊ द्या आता, साहेब मला जाऊ द्या आता, मला पाणी पाजा. बाबासाहेब म्हणतात नाही रामू मला सोडून जाऊ नको. तेव्हा माता रमाई बाबासाहेबाला काय म्हणते लक्ष देऊन ऐका. दिवस संपले देहाचे, दिवस संपले देहाचे, याची मला जाण. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. हॅलो हॅलो, माता रमाई बाबासाहेबाला म्हणते, दिवस संपले देहाचे, दिवस संपले देहाचे, याची मला जाण, पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण.
पाणी पाजा साहेबा जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण.
हो जाऊ द्या ना, जाऊ द्या ना. तबल्याची हमी, अरे दादा, तबल्याची हमी कम करा थोडी. हो जाऊ द्या ना, हो जाऊ द्या ना,
हो जाऊ द्या ना, हो जाऊ द्या ना, हो जाऊ द्या ना, हो जाऊ द्या ना.
माँ रमा तेरा दर्जा आसमान से ऊंचा है, माँ रमा तेरा दर्जा आसमान से ऊंचा है, ममता का हिमालय तेरे कद से नीचा है. नौ करोड़ों बच्चे कैसे संभाले माँ रमाई ने अपने आंचल में, ये सवाल आज मैंने मेरे माँ से पूछा है, मेरे माँ से पूछा है. माँ, माँ कैसी होती है? ज्यांना आई वडील आहे त्यांना आई वडिलाची किंमत नाही, ज्यांना मायबाप नाही त्यांना विचारा मायबाप म्हणजे काय. मदर डेला पूर्ण फेसबुक भरलेलं असते, पूर्ण युट्यूब भरलेलं असते. खरंच ज्या पद्धतीनं फेसबुक, युट्यूब, व्हॉट्सअप भरलेलं राहते ना, ते जर ओरिजिनल आचरणात जर आणलं ना तर आईची शपथ महाराष्ट्रातले सर्व वृद्धाश्रम बंद होतील, एकही वृद्धाश्रम राहणार नाही. म्हणून म्हणायचं आहे, यशवंत उरला एक याला जवळ घ्या ना,
यशवंत उरला एक याला जवळ घ्या ना.
कारण माँ की दुआ खाली नहीं जाती, भगवान से भी ये बात टाली नहीं जाती. माँ की दुआ खाली नहीं जाती, भगवान से भी ये बात टाली नहीं जाती. एक माँ चार बच्चों को पाल सकती, पर चार बच्चों से मिलकर एक माँ पाली नहीं जाती, एक माँ पाली नहीं जाती. माँ, माँ कैसी होती है कि चल भाई प्यार मत करना, घर के बीच कोई दीवार मत करना. चल भाई प्यार मत करना, घर के बीच कोई दीवार मत करना, बंटवारे में चाहे ले ले सारी रियासत, माँ मुझे दे दे इनकार मत करना, माँ मुझे दे दे मुझे इनकार मत करना. माँ जवाई उदयनगर मध्ये माझं घर आहे, जरी जास्त तिकडे मुंबईला राहत असेल पण उदयनगर मध्ये घर आहे. पंधरा वीस वर्षापासून माझी आई माझ्याकडे राहायची. मला असं वाटायचं माझी आई माझ्याकडे राहते, माझी आई माझ्याकडे राहते, पण खरंच माझी आई माझ्याकडे राहत नव्हती, मीच तिच्याकडे राहत होती. ताई जय भीम, जय भीम, जय भीम. रमाईची लेक माजी सरपंच पाचगाव पुण्यशिला मेश्राम यांच्याकडून जय भीम ताई. या रमाईच्या गीतावर मला पाचशे रुपयाची भेट दिली.
पाचशे रुपयाची भेट दिली. खरंच रात्रभर पैसे देता एवढा आनंद होत नाही, पण रमाईच्या गाण्यावर जेव्हा माझी माय, माझी बहीण, माझी लेकरू उठून येते तेव्हा खूप एक आनंद आणि वेगळी फिलिंग येते. कारण आम्ही आम खातो अमराईला विसरतो, दुधाची गोडी चाकतो आणि साईला विसरतो, बापाचं नाव घेतो मात्र आपल्या आईला विसरतो. म्हणून म्हणायची की माझी आई माझ्याकडे राहते नाही, माझी आई माझ्याकडे राहत नव्हती, मीच माझ्या आईकडे राहत होती. माझी काय अवकात आहे माझ्या आईला ठेवायची? कोण्याच लेकराची अवकात नाही मायबापाला ठेवायची, कोण्याच लेकराची नाही. जे लेकर म्हणतात ना माझे मायबाप माझ्याकडे असतात, नाही नाही गध्या, तुझ्याकडे तुझे मायबाप राहत नाही, तूच तुझ्या मायबापाकडे राहत. जेव्हा घराच्या बाहेर निघायची प्रत्येक जण काही ना काही फरमाईश करायचे. चाची बोले चूड़ी लाना, सहेली बोले कंगन लाना, बहन बोले चप्पल लाना, तो कोई बोले झुमके लाना, बहन बोले चप्पल लाना तो कोई बोले झुमके लाना. एक मेरी माँ ऐसी है जो गाड़ी के पास आके कहती है कि बेटी घर लौट कर जल्दी आना, घर लौट कर जल्दी आना. माँ आता नाही आहे ती माझ्याकडं, दोन महिने झाले भावाकडे गेली आणि तिथंच आजारी पडली. म्हणजे माझा फोन वाजला तर मी सारखं त्या फोनकडे पाहते, माझ्या भावाचा तर फोन नसेल, माझी आई गेली तर नसेल, माझ्या आईला काही झालं तर नसेल, कारण खूप सिरियस आहे. परवाच्या दिवशी तिची भेट करून आली. आज तिच्या फोनवर दोन शब्द बोलली, मा भीम जयंतीच्या शुभेच्छा. जय भीम. तरी तिच्याकडून बोलणं होत नव्हतं, तरी अटकत अटकत एक शब्द बोलला, तू येपर्यंत जीव सोडणार नाही, लवकर ये म्हणे. पण आता ही पण माझ्यावर एक जिम्मेदारी आहे, कार्यक्रम घेतलाय, समाज माझा वाट बघत आहे. आईला जरी काही झालं तरी मला कार्यक्रम टाकून जाता येणार नाही, कारण समाजानं स्वीकारलेली गायिका आहे. माझ्या समाजाचं एवढं प्रेम आहे म्हणून मी आज आहे. माझी एक माय नाही, इथं जेवढ्या बसल्या त्या सर्व माझ्या मायाच आहात, हे मला असं वाटते माझ्या मनाला. यशवंत उरला एक, याला जवळ घ्याना,
यशवंत उरला एका त्याला जवळ घ्याना.
माझ्या नंतर याच्यावरती ध्यान तुम्ही द्याना,
माझ्या नंतर याच्यावरती ध्यान तुम्ही द्याना.
केल्यावर मी आपल्या जीवाचे करू नका रान, पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण,
पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण.
हम दूध खरीदते हैं तो मलाई नहीं आती, मजदूर को ऊपर की कमाई नहीं आती. हम दूध खरीदते हैं तो मलाई नहीं आती, मजदूर को ऊपर की कमाई नहीं आती. सीती है कपड़े मुझको सिखाने के वास्ते, हालांकि मेरे माँ को सिलाई नहीं आती, मेरे माँ को सिलाई नहीं आती. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या
पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण.
सांगते मी अंतिम समयी असू द्या हो ध्यानी.
सांगते मी अंतिम शरणी असू द्या ध्यानी.
आणू नका साहेब असे डोळ्यामध्ये पाणी.
आणू नका साहेब असे डोळ्यामध्ये पाणी.
लाखो लेकरांचे माझ्या, लाखो लेकरांचे माझ्या ठेवा तुम्ही ध्यान. पाणी पाजा साहेबा मजला
जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला.
संगीताताई भांगे यांच्याकडून मला या रमाईच्या गीतावर, या रमाईच्या लेखीकडून भेट आलेली आहे. खूप खूप धन्यवाद. तसेच परी रूपराज जया गौरी, इंजिनियर रूपराज गौरी यांच्याकडून एक हजार रुपयाची भेट आली मला. पर्या गोरबोळे यांच्याकडून सुद्धा या रमाईच्या गीतावर मला एक हजार रुपयाची भेट आली. तसेच रुपेश गौरी यांच्याकडून सुद्धा एक हजार रुपयाची भेट आली मला. खूप खूप धन्यवाद. पाणी
पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण.
कारण बौद्ध गयाला होते मी शिवरमध्ये तीन दिवस तीन महिने, आणि तिथे एका आश्रमात गेले. म्हटलं चला आपल्याकडून काही दान देणं जमलं तर आपण काही दान देऊन येऊ, म्हणून त्या आश्रमात गेले. त्या आश्रमात एक आई बाबा एक जोडपं पायरीवर बसलं होतं. मी त्यांना विचारलं, आई बाबा जेवलेत का? मी त्यांना विचारलं, आई बाबा जेवलेत का? तर म्हातारी गप बसले. माणिक थुल पाचगाव यांच्याकडून दोनशे रुपये.
पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. माझ्या ताईकडून शंभर रुपयाची भेट आली, खूप खूप धन्यवाद. जय भीम माय. किती दुःख सावू रामू दिली मला साथ, तुझ्यामुळे संकटावर केली मी गमात.
तुझ्यामुळे संकटावर केली मी गमात.
असे शब्द बोलू नको तू, तूच माझी शान. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण.
पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण.
हो जाऊ द्या ना, हे जाऊ द्या ना, हो जाऊ द्या ना, हे जाऊ द्या ना. अन्वी कैलास भरोसे यांच्याकडून पाचशे रुपये आले रमाईच्या गीतावर. दिवस संपले देहाचे, कारण तरी भरपूर आपल्याला परमिशन भेटलं. यानंतर एक छत्रपती शिवाजी महाराज गायचं आहे मला, म्हणून रमाई संपवते, कारण एवढं परमिशन भेटलं ही खूप आपल्यावर हे झालं नाही का. कारण आमच्याच बापाचा कायदा आणि आमचाच नाही फायदा. एक जयंती गीताचा मुखडा आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मुखडा, त्यानंतर कार्यक्रमाला पूर्ण विराम देते. दिवस संपले देहाचे याची मला जाण, पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण.
पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या प्राण. पाणी पाजा साहेबा मजला जाऊ द्या.
एक छत्रपती शिवाजी महाराजचा अंतरा मुखडा आणि एक जयंतीचा. एका निळा.